काळे काय लावायले तोंडाला लागत असलं?
तुला काय करायचं? मी काय पण लावू.
काय बी लावू? हा, काय केळ का? केळाची टरफल लावतेस का? आधीच काळीच राय, अजून होचीन ते टरफलानं.
अरे मी काय गोर होण्यासाठी नाही करायला लागले, इथं मग तोंड होतंय म्हणून तशी करायला लागले.
हा तसं आहे होय. मला वाटलं का, मला वाटलं गोरी होण्यासाठी करलीस काय की.
कसं आहे, मी नाही एवढी तुझ्यासारखी.
पण किती बी घास तरी होत नाहीस तू गोरी.
हा, तरी तू तू पण किती पण तोंडाला तू साबणाने शंभर वेळा, पण तू पण नाही गोरा होणार, तू पण तसाच आहे.
मी- मग मी कुठं म्हणतो मी गोरा व्हावा म्हणून?
हो हो, म्हणता म्हणलं म्हणता म्हणता क्रीम आणतो दुकानाहून, जाऊ जाऊ.
तू सांग ना करती तर पावडर लावतीसा. कोणची आणतो सांग बरं?
कोणची आणतो? Fair and lovely.
Fair and lovely कवा आणली का? फेअर अँड लवली पुरीची असती, पोराची नसती.
पोर पण लावते तुला नको सांगू.
हं, पोरं बी लावली. हा घास अजून घास, म्हणजे चांगली गोरी पान होचीन.
होते जा
काळीला काळीच राहते, गोरी काय होत नाहीच.
जा, होते जा.
होते करून.
जा, काय करायचं ते कर.
हा किती बी लावा, काही होणार नाही तुमचं खरं.
तू जाणार आहे तर तुला काय करायचंय?
सांगायचं का नीट? सांगितलं नीट एकदा आहे का नाही येत अशा तोंडावर पुन्हा त्याला काय होती तोंड नाही दडण पुन्हा अजून टाकचीन तसलं करून.
येऊ दे जा. तुझा लय दडा आहे की माहित आहे.
आधी आधी थोडं उजळलं या, नाही तर पुंच्याला अजून टाकचीन काळं जर करून समजा.
असू दे, तुझ्याहून तर हाय गुरी.
गोरी आहेस का?
हाय.
हो कर. हा ते घास घास अजून घास आरशा.
जास्त की मग तुला काय होईल? तुझी तू जा की, तुला काय व्हायला लागलंय?
जाऊ का?
जा.
बर.